माझ्या राजकीय कालखंडामध्ये प्रत्येक निवडणूक मी एकदाच लढवली आणि ती जिंकून आलेली आहे. मी ज्या गावामध्ये आता मतदान केलं, माझं हांगा गाव आहे आणि त्या गावामध्ये 2010ला मी ग्रामपंचायतची निवडणूक लढवली आणि त्यावेळेस ह्या सगळ्या माझ्या मायबाप जनतेने त्यावेळेस मला सरपंच केला. 2010 ते 11च्या कालखंडामध्ये सरपंच त्या कारभार करत असताना अतिशय चांगले काम. हे झाड जे दिसतं ना, हे झाड हे सगळे मी सरपंच असताना लावले होते या झाडावर आणि मी या झाडांना पाणी घातलेलं आहे. हे समोर कॉन्क्रिटीकरण दिसतं ते सुद्धा मी सरपंच असताना केलेलं होतं. मी प्रत्येक पदाला न्याय दिला. त्यानंतर 2012ला पंचायत समितीत संधी मिळाली, तिथं सुद्धा चांगलं काम केलं. 14ला उपसभापती म्हणून काम केलं, तिथं चांगलं त्या पदाला न्याय दिला. तालुक्यामध्ये लोकांना त्या ठिकाणी त्या सत्तेचा फायदा करून देण्याचा प्रयत्न केला. नंतर 2017ला जिल्हा परिषदमध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी गेलो. जिल्हा परिषदमध्ये काम करीत असताना नंतर 19ला आमदार म्हणून आपण गेलो आणि 19ला सुद्धा चांगल्या मताने मताधिक्याने निवडून आल्यानंतर या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलवण्याचा प्रयत्न केला आणि आज या सगळ्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने मी लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे आणि त्या निवडणुकीचा आजचा हा मतदानाचा दिवस आणि एक समाधान वाटतं की खऱ्या अर्थाने ज्या माझ्या राजकीय कालखंडामध्ये पहिल्या दिवसापासून जे माझे सहकारी असू, माझे सर्व ज्येष्ठ मंडळींनी मला जो आधार दिला, जो मला त्या ठिकाणी मायेची थाप माझ्या पाठीवर नेहमी ठेवली, गावकरी आज आज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे. शेवट आपण राजकारणामध्ये आपण किती मोठे झालो त्यापेक्षा आपला पाया म्हणून ज्यांनी काम केलं अडचणीच्या काळात, ही सगळी मंडळी आजही माझ्याबरोबर आहे आणि मला एक खात्री आणि विश्वास आहे की ही लोकसभेची निवडणूक मी निश्चित अतिशय चांगल्या मताच्या फरकाने निवडून येणार.
पण सर, तुमचा जो प्रतिस्पर्धी आहे त्याला राजकीय वारसा असलेला घराणा असं म्हटलं जातं.
वारसाचा इथं चालत नाही. शेवट जनतेमध्ये सहभाग काय, जनतेने जर एखादी निवडणूक हातात घेतली तर परिवर्तन हे अटळ असतं. माझ्या प्रत्येक निवडणुका ह्या ज्यांना राजकीय वारसा आहे, वारसदारांच्या विरोधातच निवडणुका लढवलेल्या आहे, प्रस्थापिताच्या विरोधात, पण ह्या सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने, आधाराने ह्या सगळ्याच्या सगळ्या निवडणुका आजपर्यंत मी जिंकून आलेलो आहे. त्यामुळे ही निवडणूक सुद्धा सर्वसामान्य मायबाप जनतेच्या आशीर्वादाने, त्या सर्वसामान्य जनतेच्या ताकदीने ही निवडणूक मी निश्चित निवडूनच येणार.
सर, काल पारनेर तालुक्यात हाय व्होल्टेज ड्रामा काल रात्री पाहायला मिळाला. तुमच्या कार्यकर्त्यांच्या विरोधातही गुन्हा दाखल झालेला आहे, तर भाजपच्या तालुकाध्यक्षाच्या विरोधातही गुन्हा दाखल झालेला आहे. तुमच्या
तुम्ही पाहिलं असेल, निवडणूक सुरू झाल्यानंतर ह्या निवडणुकीचं एक चित्र आहे, धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती. यांनी प्रत्येक ठिकाणी धनशक्तीचा आणि बळाचा वापर करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे या मतदारसंघाने आतापर्यंतच्या राजकीय कालखंडामध्ये कधी इतका पैशाचा पाऊस पाहिला नसून एवढा अमाप पैशाचा पाऊस या मतदारसंघामध्ये पाहायला मिळाला. काल माझ्याच तालुक्यामध्ये भाजपचा कोण पदाधिकारी त्याच्या गाडीत 8-9 लाख रुपये सापडले. त्याचबरोबरीने शिवसेना शिंदे साहेबांच्या गटाचा तालुका प्रमुख वनकुट्या त्याला सुद्धा लोकांनी सापडवलं, त्याच्याकडे पैसे सापडले. पण शेवट किती पैसे वाटले, काही वाटले, तर ही निवडणूकच जनतेने हातात घेतलेली आहे. आणि ज्या प्रशासनाचा तर इतका गैरवापर केलेला आहे, म्हणजे प्रशासनाच्या गाड्या त्या उमेदवार असो किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना सोडवायला जर जात असेल तर याच्या इतक्या राजकारणात मी आतापर्यंत वाईट पाहिलं नाही. म्हणजे काही तर माझ्याकडे असे रेकॉर्डिंग आहेत पोलीस प्रशासनातील LCPच्या, विशेष करून LCPच्या काही कर्मचाऱ्यांचे, nilesh लंकेंना जर तुम्ही मतदान केलं तर आम्ही तुमचे धंदे चालून देणार नाही. तर ठीक आहे, हे सत्ता हे काही कोणी अमरपट्टा घेऊन आलेलं नसतं. रावणाचा, अहंकारी रावणाचा सुद्धा शेवट झालेला आहे आणि राजकारणामध्ये कोणी अमरपट्टा घेऊन येत नसतं. त्यामुळं हे ह्या गोष्टीला सुद्धा ही मतदारसंघ माझा मूठमाती दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. मी आत्तापर्यंत अनेक निवडणुका मी स्वतः लढवल्या, अनेक निवडणुकामध्ये मी नेतृत्वाची भूमिका घेतलेली होती, पण मला ह्या निवडणुकीमध्ये एक तितका अतिशय वेगळा अनुभव आला. तो म्हणजे असा, मी एखाद्या गावात माझं शेड्यूल बनवलेलं असताना जर रात्रीचा 8चा टायमिंग दिला, तिथं 12 वाजता 1 वाजता गेलो तरी हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी लोकांनी उत्स्फूर्तपणे माझं स्वागत केलं. स्वागत केल्यानंतर प्रत्येक गावात गेल्यानंतर लोकांनी, लोकवर्गणी सुद्धा मला या निवडणुकीच्या माध्यमातून दिली. म्हणजे याचा अर्थ असा की ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली निवडणूक.